पुणे नेत्रसेवा प्रतिष्ठान ही संस्था गेली 40 वर्ष पुण्यामध्ये स्थापन झालेली आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल लोकांना सर्व प्रकारची नेत्रसेवा देण्याचं काम ही गेली 40 वर्ष काम करत आहे. त्यातले सुरुवात आम्ही मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया आणि तपासणी अशी सुरुवात केली आणि आता सांगायला आनंद होतो की गेल्या 40 वर्षामध्ये 1250च्या वर शिबिरं आम्ही घेतलेली आहेत. लाखो लोकांना चष्मे, लाखो लोकांना तपासणी, औषधं आणि कित्येक हजार रुग्णांच्या शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. या आमच्या तीन ॲक्टिव्हिटीमध्ये सगळ्यात महत्त्वाची ॲक्टिव्हिटी म्हणजे मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया. दुसरी ॲक्टिव्हिटी म्हणजे तिरळेपणाच्या शस्त्रक्रिया, ज्या भारतात, महाराष्ट्रात कोणी करत नाही, त्याचे सातत्याने 190 शिबिरं झालेली आहेत महाराष्ट्राच्या 26 जिल्ह्यात. त्यातली दुसरी ॲक्टिव्हिटी म्हणजे ही कैलासवासी हरिभक्त परायण बाबा महाराज सातारकरांनी मार्गदर्शन केलेल्या वारकऱ्यांच्या नेत्रशिबिराची स्थापना झालेली आहे आणि आज हे 32वां वर्ष आहे. त्यामध्ये पहिली 20 वर्ष आम्ही फलटणमध्ये दोन मुक्काम असलेल्या जागी शिबिरे करून 700, 800, 1000, 1500 जवळजवळ वारकऱ्यांना याचा फायदा झालेला आहे. गेली 10-12 वर्ष डॉक्टर प्रवीण जगताप आणि त्यांचा परिवार सर्व आणि त्यांचा स्टाफ यांच्या मदतीने आपण दोन मुक्काम असलेल्या सासवडमध्ये हे शिबिर यशस्वीरित्या पार पडत आहे. या शिबिरामध्ये 15 नेत्रतज्ञांची टीम, त्याचबरोबर जगताप परिवारचा संपूर्ण परिवार, त्यांचा हॉस्पिटलचा स्टाफ, लायन्स क्लबसारख्या संस्था पुण्यामधून त्यांना मार्गदर्शन करत आहेत, आर्थिक सहकार्य देत आहेत. सातत्याने हे शिबिर चालणं या शिबिराचं वैशिष्ट्य आहे आणि मला असं वाटतं की हल्ली सातत्य असणाऱ्या संस्था फार कमी आहे. त्यामध्ये पुणे नेत्रसेवा प्रतिष्ठान आहे. मला सांगायला आनंद असा होतो, फक्त टेक्निकल टीम नेत्रसेवा प्रतिष्ठानची आहे, पण आर्थिक मदत, इन्फ्रास्ट्रक्चर, हॉस्पिटल हे डॉक्टर जगताप आणि त्यांची फॅमिली आणि लायन्स क्लबचे सर्व मेंबर्स, 28 सेंचुरी जे पुण्याचा क्लब आहे आणि अनेक इतर क्लब त्याला मदत करत आहे. या ठिकाणी योग्य चष्मे, योग्य औषधं दिली जातात, त्यांना मोतीबिंदू त्यांना मार्गदर्शन केलं जातं आणि जाताना त्यांना डोळ्याच्या आरोग्यावर थोडं मार्गदर्शन केलं जातं, कारण डोळ्याचं आरोग्य हे नैसर्गिकरित्या चांगलं असतं, पण दुर्लक्षामुळे, घरगुती उपचारामुळे त्याच्यामध्ये परिणाम निर्माण होतात आणि हे लोकांना जाणीव नसल्यामुळे नेत्रतज्ञांच्या सल्ल्याशिवाय कुठलंही डोळ्यात औषध टाकू नये, घरगुती औषधं वापरू नये, कारण त्यांनी डोळे जास्त खराब होतात. तो जर समजला आणि आता आजूबाजूला सर्वत्र शासकीय दवाखाने, चॅरिटेबल संस्था, डोळ्याचे डॉक्टर अवेलेबल आहेत, त्यावेळी त्यांच्या सल्ल्याशिवाय कुठलंही करू नये हे मार्गदर्शन आम्ही इथल्या लोकांना देत असतो. त्याचा त्यांना फायदा होतो. यातल्या सातत्यामुळे दरवर्षी वारीतले लोक या जगताप हॉस्पिटलला वाट बघत असतात शिबिराची आणि त्याला चांगला रिस्पॉन्स आहे. मी सर्व आमच्या सहकाऱ्यांचं, जगताप फॅमिली आणि इतर लायन्स क्लब आणि इतर संस्थांनी जी मदत केली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. इतरांच्या सहकार्य, सामाजिक काम हे एका व्यक्तीचे काम नाही, अनेक संस्था जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याच्यामध्ये यशस्वीता होते, चांगलं काम होतं आणि मुख्य म्हणजे सातत्य राहतं. हे सातत्य आता 40 वर्ष माझी तिसरी पिढी.